नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. घराच्या खरेदी खताची प्रत काढून देण्यासाठी मामलेदार कचेरीतील अधिकाऱ्यांसाठी लाच घेणाऱ्या दुय्यम निबंधक कार्यालयातील खासगी महिला रायटरला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून रंगेहात पकडलाय. अनिता रणपिसे असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. त्या मामलेदार कचेरीतील तहसील कार्यालयात दुय्यम निबंधक कार्यालय हवेली 1 यांच्या कार्यालयात खासगी रायटर म्हणून काम करतात. याबाबत 45 वर्षाच्या तक्रारदारांनी तक्रार केली होती. त्यांना घर तारण ठेवून त्यावर कर्ज काढायचं होतं. ते कर्ज काढण्यासाठी बँकेत दिलेल्या अर्जासोबत त्यांना त्यांच्या 1987 मधील घराची खरेदी खताची प्रत आवश्यक होती. ही प्रत मिळवण्यासाठी त्यांनी दुय्यम निबंधक कार्यालय हवेली 1 यांच्याकडे अर्ज केला होता. अनिता रणपिसे या दुय्यम निबंधक कार्यालयाच्या बाहेरील आवारामध्ये खासगी रायटर म्हणून काम करतात. तक्रारदार हे त्यांना आवश्यक असलेल्या खरेदी खताची प्रत मिळण्यासाठी संबंधित कार्यालयात अर्ज घेऊन गेले असता तेथे हजर असलेल्या खासगी व्यक्ती अनिता रणपिसे यांनी खरेदी खताची प्रत काढून देण्यासाठी तक्रारदारांकडे कार्यालयातील अधिकाऱ्यांसाठी 5,000 रुपये आणि स्वतःसाठी 1,000 रुपये असे 6,000 रुपयांची लाच मागितली. त्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला 26 जून रोजी मिळाली होती. त्या अनुषंगानं 27 आणि 30 जून रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता अनिता रणपिसे यांनी 6,000 रुपयांची मागणी करून त्यापैकी ॲडव्हान्स म्हणून 3,000 रुपये द्या आणि काम झाल्यावर बाकीचे द्या असं म्हणून लाच मागणी करण्याचं निष्पन्न झाला. त्यानुसार 1 जुलै रोजी हवेली तहसील कार्यालयासमोरील मोकळ्या जागेत सापळा रचण्यात आला. अनिता रणपिसे हिने तक्रारदाराकडून 6,000 रुपये स्वीकारून त्यातील 1,000 रुपये तक्रारदाराला परत केले. लाच स्वीकारल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अनिता रणपिसे हिला पकडलं असून खडक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला जातोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.